Hello everyone, Neeta's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लोणचे, कैरीचं लोणचं कसं बनवायचं. तर हे लोणच्याचं कैरी आहेत आणि फार आंबट आहेत. तर ही ही जी कैरी आहे ती फक्त लोणच्यासाठीच वापरली जाते. ही खेडेगावमधली आहे, तर तिथे हे लोणच्यासाठीच वापरलं जातं. तर तुम्ही पाहू शकता छान असं फ्रेश कैरी आहे. तर ह्याला डीक आहे, तो डीक आपल्याला काढून घ्यायचा आहे, जो त्याचा डिंक असतो तो. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर हे आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर चला तर, तर एक बकेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे सर्व कैरी का घालून घ्यायचं आहे आतमध्ये. आणि आपल्याला हे ओव्हरनाईट ठेवायचं आहे, म्हटलं तर फुल रात्रभर ठेवायचं आहे पाण्यामध्ये. सर्व त्याचा डिंक पण निघून जाईल आणि कैऱ्या छान घट्ट असं होतील पाण्यामध्ये ठेवल्याने. तर सकाळी आणि सारखं छान असं फ्रेश दिसणार. तर हा आहे दुसरा दिवस. तर तुम्ही पाहू शकता कैरी आणि छान असं घट्ट झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सर्व कैऱ्या एक एक करून आपल्याला टॉवेलमध्ये घेऊन पुसून काढायचं आहे. तर मी सर्व कैरी आता पुसून घेते. एक टॉवेल घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व कैरी मी पुसून घेते. पाणी आपल्याला नाही ठेवून घ्यायचं आहे, कैरीला नाही असायचं, नाहीतर आपला कैरीचं जे लोणचं आहे ते खराब पण होतं. तर आपल्याला जास्तीत जास्त ड्राय करून घ्यायचं आहे. तर सर्व कैऱ्या मी पुसून घेतलेला आहे आणि आता ते सर्व कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर कैरीच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवा, लहान मोठं कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही बनवा. तर मी एवढ्या साईजमध्ये बनवत आहे. लहान असल्याने खायला पण बरं, वेस्ट पण होत नाही. मोठं केल्याने थोडं जण खात नाही, थोडं जण खातात, त्यापेक्षा लहान लहान फोडी केलेल्या सर्वात उत्तम. तर अशा प्रकारे मी सर्व कैरीच्या कैरी ज्या आहेत त्याच्या फोडी करून घेते. हे लोणचं वर्षभर टिकतं, काहीच होत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर नक्कीच एकदा ट्राय करा. आणि जर कोणाला मसाला वगैरे समजत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा हा ही रेसिपी खूप बेस्ट आहे. मला तर मी हा रेडीमेड मसाला वापरलेला आहे, कोणाला क्वांटिटी कळत नाही किती घ्यायचं काय करायचं, तर त्याच्या त्यांच्यासाठी फार अतिउत्तम आहे ही रेसिपी. तर तुम्ही पाहू शकता की मी बारीक फोडी करून घेतलेलं आहे आणि माझ्याजवळ मोठं बाउल नसल्याने मी दोन बाउलमध्ये केलेलं आहे, डिवाइड केलेलं आहे. तर आता आपल्याला मीठ आणि हळद घालून घ्यायचं आहे. तर हळद मीठ पहिलं घालून घेते. हळद दोन चमचा घेतलेली आहे.
तर हे जवळजवळ दोन किलो आहे. तर ज्यावेळी ड्राय होईल त्यावेळी थोडं कमी होईल हे पाणी त्याचं निघून गेल्यावर. आणि हे आहे मोठं मीठ. तर तुम्ही जास्तीत जास्त मोठं मीठ वापरायचा प्रयत्न करा. मोठं मीठ घातलं तर टेस्ट पण वेगळाच असतो. आणि नाही जर अवेलेबल अवेलेबल असेल तर बारीक वापरा, काहीच हरकत नाही, पण मिळालं तर नक्कीच वापरा हे मीठ. तर आपल्याला दोन्ही भांड्यामध्ये मीठ आणि घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मसाला जर कळत नसेल तर मिरची पावडर, हळद पावडर घालायची आपल्याला आणि लवंग, मिरी आणि दालचिनी याची पूड करायची आहे. ती पण जाडसर करून घ्यायची आहे, ती घालायची आतमध्ये. मस्टर्ड सीड, त्याची डाळ म्हटलं तर मोहरीची डाळ ती आतमध्ये घालायची आहे. हिंग घालायचं आहे आणि मसाला सर्व रेडी करून आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचा आहे. जर तुम्हाला वापरायचं ते नसेल तर रेडीमेड मसाला कुठच्याही कंपनीचा छानच असतो, तर तुम्ही ते वापरू शकता. तर मला तो इझी वाटतो, कशा लोणच्यामध्ये थोडं कमी जास्त जर काही झालं तर लोणचं खराब होतं किंवा छान पण लागत नाही, त्यासाठी मी रेडीमेडच जास्तीत जास्त वापरते. तर छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ जे आहे ते सर्वत्र लागून छान असं होईल आपलं. तर आता आपल्याला हे ओव्हरनाईट ठेवायचं आहे, पूर्ण रात्रभर ठेवायचं आहे आपल्याला. मीठ छान लागतं. हा आहे दुसरा दिवस. तर तुम्ही पाहू शकता किती पाणी सुटलेलं आहे मीठ घातल्याने. आणि आता आपल्याला हे सर्व ड्राय करून घ्यायचं आहे. तर आपण काय करायचं आहे तुम्ही पाहू शकता. तर आपण आता काय करायचं आहे, एक न्यूजपेपर काही पण नाही तर सुती कपडा घेऊन अशा प्रकारे आपल्याला वाळत घालायचा. जो स्किन साईड आहे तो खाली ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे वाळत घालायचा आहे. तर दोन तीन तास आपल्याला बस आहे, ड्राय झालं तर बस आहे, जास्त वाळवायचं काहीच गरज नाही. जर उन्हामध्ये वाळवत असेल तर एक ते दोन तास बस आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान असं ड्राय झालेलं आहे, पाणी काहीच नाही, पाणी राहायचं नाही आपल्याला लोणच्यामध्ये. तर छान असं ड्राय झालेलं आहे. चला तर आता पुढचे प्रोसेस स्टार्ट करूया. तर मी थोडीशी मीठ वापरणार आहे, पहिलं मीठ वापरलेलंच आहे आणि ते मीठ लागलेलं पण आहे. तर आता आपल्याला मसाला वगैरे घालायचा वाढवायचा आहे, मग थोडीशी मीठ आपल्याला वाढवायचं आहे, मग आता घालायचं आहे. तर हे आहे सुहाना कंपनीचा पिकल मसाला आणि हंड्रेड ग्रामचं पॅकेट आहे. तर हे वाळवून त्याचं पाणी आटून दीड किलो झालेलं आहे. लोणच्याचं जे फोडी घेतलेले आहेत म्हटलं तर कैरीच्या फोडी, तर मी दोनशे ग्राम वापरणार आहे सुहाना मसाला दीड किलोसाठी.
तर ह्याच्यामध्ये काहीच घालायचं गरज नाही, सर्व अवेलेबल आहे आतमध्ये. म्हटलं तर जे मसाले जे लोणच्यासाठी लागतात ते सर्व आतमध्ये आहे. हिंग, डाळ किंवा मिरची, लवंग सगळं आतमध्ये आहे, तर काहीच घालायचं पडत नाही आपल्याला. तर हे दोन पॅकेट मी वापरणार आहे. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला कधी पण लोणच्यामध्ये जास्तच वापरायचा. त्याचा जो खार असतो तो आपण चपाती बरोबर किंवा लहान मुलांसाठी, लहान मुलं पोळी खायला बघत नाही तर लोणच्यामध्ये थोडंसं जो जो खार असतो आतमध्ये, म्हटलं तर मसाला जो असतो त्याच्यामध्ये बोट लावून मुलं लोक खातात. तर आता आपल्याला घालायचं आहे मस्टर्ड ऑइल, तर हे मोहरीचं तेल. तर हे मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे, ते आता आपल्याला घालायचं. आणि गरम गरम तेल नाही घालायचं, तर कधी पण थंड झाल्यावरच आपल्याला तेल वापरायचं आहे. तर आपण हे तेल घालून घेऊया. तर मी एक लिटर तेल घेतलेलं आहे, तर मी पहिला अर्धा घालते आणि अर्धा पाठीमागे ठेवते. ज्यावेळी मी बॉटल भरेन त्यावेळी त्याच्यावर हे मी तेल उरलेलं जे तेल आहे ते त्याच्यावर मी घालणार आहे. तर पहिलं आता मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता लोणच्याचा मसाल्याचा कलर किती छान आहे, पाहायला बी सेम मार्केट सारखंच दिसतं. छान असा मसाला लागलेला आहे, परफेक्ट आहे दीड किलोसाठी दोनशे ग्राम. तर तुम्ही पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. तर आपला आठ ते दहा दिवस मी छान मुरतं, त्यावेळी तुम्ही खाऊ शकता आणि हे वर्षभर टिकतं. तर हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा आणि सांगा कसं आहे रे, कशी आहे रेसिपी. आवडली असेल तर प्लीज प्लीज तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माझी रेसिपी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत bye bye, take care, thank you for watching.